नमस्कार. त्याचा येळकोट जाईना आणि मिस्टर फडणवीस किती दिवस हे सहन करणार, असे दोन व्हिडिओ महाराष्ट्राच्या एका महान अनालायझरचे माझ्या पाहण्यात आलेत, कदाचित तुमच्याही पाहण्यात आले असेल. होय, ग्रेट यासाठी म्हणतो की मी नाही म्हणत, ते Analyser स्वतःला ग्रेट समजतात म्हणून त्यांना ग्रेट म्हणायचं. होय, कुशील कुलकर्णी, होय बरोबर ऐकलं तुम्ही, सुशील नाही, कुशील कुलकर्णी. कुशील याकरिता की ज्यांच्या पत्रकारितेनं पक्षपाती आणि जातीवादी पत्रकारितेनं अक्षरशः उच्चांक गाठला आहे त्यांना कुशीलच म्हणावं लागेल. कदाचित त्यांच्या पत्रकारितेचे उपासक असलेले अंधभक्त माझ्यावर टीकेची झोड उच उठवतील, पण हे वास्तव मांडताना त्यांची टीकेची झोड सहन करायला मी अगदी अगदी पूर्णपणे तयार आहे. कारण हे अंधभक्त इतके अंध आहेत, ते कुठल्या एका जातीचे नाहीत. हां, सुशील कुलकर्णी सॉरी सॉरी कुशील कुलकर्णी जरी आपली पत्रकारिता सर्व समाजासाठी मानत असले तर त्यांच्या शब्दाशब्दातून त्यांची पत्रकारिता ही जातीयवादी, खास करून ब्राह्मण समाजाचं नाव घेतल्याशिवाय आणि समोरच्या बाजूनं ज्यांच्यावर टीका करतात त्यांचं नाव घेतल्याशिवाय त्यांची पत्रकारिता किंवा व्हिडिओ पूर्ण होत नाही. म्हणून मला कुशील कुलकर्णींची या ठिकाणी कुशील असा उल्लेख करावा वाटतो. मी म्हटलं अंधभक्त त्यांचे असेच उपासक, एकदा महाराष्ट्राचे महान संताला सोडतील ते, पण अशा कुशील पत्रकारितेला ते सोडणार नाहीत. कारण ज्या पत्रकारितेचं सील हे जातीवाद आणि पक्षपातीपणानं अपवित्र केलेलं आहे त्याला दुसरी दुसरी उपमा देता येणार नाही असं मला वाटतं. जाऊ द्या, तो विषय थोडासा बाजूला ठेवू, कारण सतत तेवढा थोडा विषय भेटला की उद्या पुन्हा कुशील मिस्टर कुशील हे बघा कसे ब्राह्मणावर उठून तुटून पडतात असं म्हणायला तयार. परंतु कुशीलजी कुशीलजी म्हणतोय आम्ही, कुठलाही समाज, चाहे मराठा असो किंवा बहुजन समाज असो, हा ब्राह्मण समाजावर कधीच तिरस्कार किंवा संताप व्यक्त करत नाही, नीट लक्षात घ्या. त्याच्यातील ज्या कुशील वृत्ती आहेत त्यांच्यावर मात्र टीका नक्की होते हे मान्य करूया.
कारण चांगल्या लोकांचा, चाहे मग ते ब्राह्मण समाजातले असोत किंवा बाकी सर्वच समाजातले, समाजात त्यांचं पूजाच होते, त्यांना कोणी काही म्हणत नाही. परंतु आपल्यासारखे ठराविक पत्रकार, ज्यांच्या अगदी पत्रकारितेत शब्द ना शब्द फक्त पक्षपाती आणि जातीवाद भरलेला आहे, ते खरं तर ऐकणाऱ्याला कळतंय. बाकी आता अंधभक्ताला सवय लागली ते सोडून द्या, ते जाणू शकणार नाहीत तुमच्या शब्दातलं प्रत्येक तुम्ही वापरत असलेल्या शब्दाची कुशलता. कारण ती कुशलता एवढी आहे, त्याच्यातूनच आपण कुशील बनलात खरं तर. जाऊ द्या, आजचा विषय आहे त्यांनी घेतलेला, त्याचा येळकोट जाईना. अर्थात हा येळकोट कुठून आला माहीत नाही. खरं तर येळकोट आमच्या समाजामध्ये, बहुजन समाजामध्ये वेगवेगळ्या याच्यात वापरला जातो. परंतु इथं त्यांनी कोणत्या अर्थानं, कारण व्हिडिओमध्ये तर त्यांनी असं काही नाही पण दिला असेल, चला सार्वजनिक रूपानं ते शीर्षक दिलं असेल. याच्यात ते म्हणतात की सतत फडणवीसच का दिसतात जरांगेंना. मिस्टर कुशील, कोणीही व्यक्ती किंवा समाज सत्तेत जो व्यक्ती असेल त्याच्याच कडं कुठलीही मागणी करत असतो, मागणी करताना संघर्षही करत असतो आणि संघर्ष होत असताना कळत नकळत शिव्या बी बसतात सत्ताधाऱ्यांना. याचा अर्थ असा नाहीये, मी नक्कीच श्री छत्रपती शिवरायांचा एक वैचारिक वारसदार म्हणून मी नक्की म्हणेन की जर जरांगे पाटील यांनी माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांना कुठं शिव्या घातलेल्या असतील तर त्याचा आम्ही निषेधच करू, नक्की करू. कारण त्यांच्या कार्याचं जेवढं कौतुक करतो आम्ही त्याचं कौतुक करू, परंतु जिथं चुकतात तिथं त्यांना चूक म्हणण्याची ताकद आमच्यात आहे आणि म्हणू बी. परंतु तुम्ही असं कधी करणार आहेत हे सांगा. कारण तुम्ही ठीक आहे, देवेंद्रजी फडणवीस मुख्यमंत्री आहेत, आज जरांगे पाटील हे मुख्यमंत्र्याच्या पदाला बोलतेत हे लक्षात घ्या. मिस्टर देवेंद्र फडणवीस योगायोगानं तिथं नाव आहे ही वेगळी बाब, परंतु कोणीही व्यक्ती या महाराष्ट्रातला संघर्ष करताना त्या पदाकडे न्याय मागत असतो आणि त्या पदाला बोलत असतो. तुम्ही एकच व्हिडिओ तीन तीन वेळा दाखवताना पूर्ण कधी दाखवत नाही, तुमची हातचलाकी. त्याच्यातला बराचसा भाग खरं तर त्या गोष्टीशी निगडीत नसतो, तो बोलल्याचं वेगळं कारण असतं, परंतु तुम्ही तो पूर्ण व्हिडिओ कधीच दाखवत नाही आणि लोकांना बघा, पहा, ऐकलत, बघितलं वगैरे वगैरे. ओ कुशीलजी, पत्रकारितेच्या बी काही सीमा असतात ना. जसं तुम्हाला वाटतं, तुम्ही मोठ्या ह्यानं सांगतात कोणत्याही गोष्टीला मर्यादा असाव्यात, तशा अशा कुशील पत्रकारितेला बी मर्यादा असल्या पाहिजेत मिस्टर कुशील.
ती कशी बी स्वेर होता कामा नये. आम्ही सांगतोय, तुम्ही जरांगेंना नेता का म्हणता असा प्रतिप्रश्न, असा मरकट नेता, मरकट वंशातला. मरकट वंशाचे तर सगळेच आहेत, सगळा समाज आहे. आपण सगळेच मरकट वंशातूनच पुढे आलेलो आहोत, एकटं जरांगे नाहीत आलेले. आणि लक्षात घ्या जरा, आम्ही पुन्हा पुन्हा सांगतोय, मनोज जरांगे यांची भाषा कधीकधी आम्ही नक्कीच, कारण मराठा समाजात खूप मोठा बौद्धिक वर्ग आहे असं समजू नका हा ब्लँक आहे म्हणून, खूप मोठा आहे. तो सतत लक्ष ठेवू नये या समाजात काय घडतंय ते, तो सतत रिॲक्ट होत नाही याचा अर्थ असा नाही आहे की तो झोपलेला आहे. प्रत्येक समाजातला बौद्धिक वर्ग सध्या लक्ष ठेवू नये या परिस्थितीवर, महाराष्ट्रातल्या देशातल्या परिस्थितीवर लक्ष ठेवू नये. तुम्ही असं समजू नका की तो रिॲक्ट होत नाही सतत, तुमच्यासारख्या सतत व्हिडिओ तासा तासाला काढत नाही म्हणून तो झोपलेला आहे असं समजू नका. काय तुमची ती भाषा, किती धमकीवजा भाषा असते तुमची ती. एकदा होऊनच जाऊ द्या, बघू द्या एकदा. तुमचा तो दुसरा व्हिडिओ जे आहे, मिस्टर फडणवीस किती दिवस हे सहन करणार, म्हणजे तुम्ही मिस्टर फडणवीसांना त्यांच्या ज्या मर्यादेत मुख्यमंत्रीपदाच्या शपथ घेतलेल्या वगैरे त्या भंग करायला लावताय काय? ठीक आहे, बोलत असतील, पण शेवटी त्यांनाही मर्यादा आहेत. आणि एखादं संविधानात्मक मुख्यमंत्रीसारखं पद उपभोगताना मिस्टर कुशील लोकांच्या रोषाला सामोरं जावं लागेल ना. महाराष्ट्रात सगळं काय अलबेल चाललंय का काय, रामराज्य आहे की काय इथं? आणि नाहीतरी जो व्यक्ती, आम्ही सांगितलं हे अनाजीपंत हे आहेत ना, हे पात्र, हे प्रतीक हे कुप्रवृत्तीला वापरलं जाते सध्या. कुप्रवृत्ती ते कुठल्या समाजाला नाही वापरलं जात, समाजातल्या कुप्रवृत्तीला. ते एखाद्याच मराठ्यामध्ये बी कुणी असं असला ना त्याला बी लोक म्हणतात तू अनाजीपंत आहेस म्हणून, असं काही नाही. म्हणजे जो जवळ राहून धोका देतो कदाचित किंवा चलाखी करतो त्याला ते नाव पडलेलं आहे इतिहासामध्ये, त्याच्यामुळे त्याचा नाव उल्लेख होत असेल. तुम्ही फार सिरियसली घेऊ नका, ते फक्त ब्राह्मण समाजाचं नाही. आम्ही पुन्हा सांगतो, ब्राह्मण समाज आदरणीय आहे मराठा समाजाला आणि कायम राहील. फक्त त्याच्यातले वृत्ती जी आहे ना, योगायोगानं थोडी वृत्ती वाढू लागलेली आहे एकमेकाचं बघून, हे थोडा चिंतेची बाब आहे. परंतु संपूर्ण समाजाला कधीच मराठा समाज वाईट म्हणणार नाही याची नक्की खात्री आहे आम्हाला. कारण तेवढा विवेक, तेवढा संयम आणि तेवढं शिस्त मराठा समाजाकडे नक्कीच आहे. आंदोलनं कशी बी जाऊ द्यात, चार दोन मुलं कशी भरकटू द्यात, परंतु समाज आपल्या बरोबर आणलेला जो एक संस्काराचा एक भाग आहे तो कधी सोडणार नाही.
चार दोन लोकांवरून तुम्ही त्यांची मोजमापं घेऊ नका. आणि आपण सतत म्हणताय आम्ही शिकलो, मोठे झालो म्हणजे आमचे काही चूक आहे का? हाच प्रश्न तुम्हाला विचारला तर आम्ही पण आता शिकलो, थोडं बोलायला लागलो, नेतृत्व करायला लागलो, तर त्याच्यात तुम्हाला तरी काय एवढं वाईट वाटतं? सतत शरद पवार, अहो ठीक आहे, सत्तेत असलेल्या विषयी बोलता बोलणं साहजिक समजूया, परंतु जो व्यक्ती सध्या सत्तेत नाही आहे सतत त्याचं नाव घेताय तुम्ही. ठीक आहे, मराठा समाज बघेल ना की शरद पवारांना आमच्यासाठी काय केलं ते, पण तुम्ही ते आठवण करून देताय कसे शरद पवार वागले. तुमच्या व्हिडिओतले अर्ध्याच्या वर व्हिडिओ जरा आत्मपरीक्षण करा. शरद पवाराशिवाय व्हिडिओ बनतो का तुमचा? त्याच्याशिवाय टी आर पी मिळते का? कारण त्यांच्यावर टीका टिप्पणी केल्याशिवाय काहीच जमत नाही. कारण या महाराष्ट्राचं नामांतरण करणारा तोच नायक आहे शरद पवार, ज्याचं नाव आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं. जेव्हा मनुवादी वृत्ती म्हणत होत्या रक्ताचे पाट वाहतील, तेव्हा शरद पवार यांनी सत्ता घालवली, पण भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं नाव या विद्यापीठाला संलग्न करून दिलं. ओबीसीचा जो आरक्षण आहे ते लागू करणारा बी मुख्यमंत्री शरद पवारच आहे. ते जाऊ द्या, ते काळाच्या ओघात सत्तेसाठी आजचे सर्वच बहुजन, मग ते ओबीसी असू द्यात किंवा मराठ्यातले असंख्य असू द्यात, आज सत्तेच्या लालसेपोटी कुणाच्या तरी बगलेत जाऊन बसलेत आणि जय जयकार करतेत. त्याची कारणं तर अनेक महाराष्ट्रानं पाहिलेत, ईडी सहित सगळेच आहेत. कुणाच्या काय मजबुरी असतील जाऊ द्या, ते कशाला बोलायचं त्याच्यावर. तुमच्यासारखं अगदी आम्हाला नाही बोलता येत तेवढं, नाही येत तेवढं. परंतु सतत अहो शरद पवार ठीक आहे, राजकारणात प्रत्येकाला खालीवर करण्याच्या सगळ्यांनी केलेल्या आहेत. देवेंद्र फडणवीसनं दोन पक्ष फोडले, त्याच्याबद्दल कधी बोलणार आहे का कुशीलजी? बोला कधीतरी. फार वाईट वृत्ती ही, लोकशाहीनं बनवलेले आणि अगदी शून्यातून बनवलेले पक्ष फोडणं हे पाप नाही का होत हिंदू धर्मामध्ये? नाही होत. तिथं नाही आपलं तोंड उघडणार, तिथं मात्र देवेंद्र फडणवीस ब्राह्मण त्यांना शिव्या कशा देतात? कोणीच त्यांना शिव्या देत नाहीये. मी सांगितलं, इतर कुठल्याही ब्राह्मण बांधवाबद्दल नाही बोलत मनोज जरांगे पाटील, ते मुख्यमंत्र्यावर बोलतायत, त्यावर तेवढं सहन करावं लागेल. ते सत्तेत नसतील तेव्हा ते जाऊ द्या, जे कुणी उद्या जरांगे पाटील नाही दुसरं कुणीतरी येईल बोलायला त्या मुख्यमंत्र्याला, पण बोलेल त्या मुख्यमंत्र्याला बोलेल, त्याला ते सहन करावं लागेल. ते त्याच्या पदाला लोक बोलतायत, नावाला नाही, त्याच्या जातीला नाही, हे लक्षात घ्या, गैरसमज करू नका. आणि तो तुमचा तुम्ही त्याच्यात बरंचसं काही काही म्हटलंय, सत्तेत असल्यामुळे त्यांच्यावर टीका होते. हो ते होते, त्याच्यामुळेच होते, आम्ही तेच सांगतोय, सत्तेमुळेच टीका होत असते कुशीलजी. कारण सत्तेत राहून तुम्हाला सत्ता भोगायची तर लोकांचं काही कमी जास्त. आज सगळे प्रश्नच प्रश्न आहेत महाराष्ट्रामध्ये. काय चाललंय योग्य? फक्त लाडक्या बहिणीला मतदानासाठी दिलेले एक ज्याला बक्षीस म्हणा, लाच म्हणा, काय म्हणायचे ते म्हणा, तेवढं सोडलं तर महाराष्ट्रात काय चाललंय सध्या? कुठं आहे नोकर भरती? कुठे आहेत महाराष्ट्रातले प्रश्न? पुन्हा याला हात घातला की तुम्हाला वाटेल की आत्ताच तुम्हाला आठवलं का देवेंद्र फडणवीस जेव्हा मुख्यमंत्री असतात. आपल्या इकडे एक सवय बघा, मग मागं तुमचं काय तोंड बंद झालं का ते मुख्यमंत्री असताना? अरे बाबा ते चांगले नव्हते म्हणून तर दुसरा मुख्यमंत्री आणलाय. नेहमी अशी एक सवय बघा, त्यांच्या काळात तुम्ही आरक्षण का मागितलं नाही? अरे बाबा त्यांनी दिलं नाही म्हणून तुमच्या काळात मागायला होतं. हे स्पष्ट आहे ना. कशालाही झालं की ते नव्हते, अरे ते असमर्थ होते, ते अपात्र होते, ते लायक नव्हते म्हणून आम्ही दुसऱ्याला आणलं. त्याला बी तसंच वागू द्यायचं का? त्याच्याकडे मागणी नाही का करायची? याचं उत्तर कोण देईल कुशीलजी? आणि आपण बरंचसं काही सांगतात धुण्याची भाषा. मनोज जरांगे पाटील यांनी वापरलेलं वाक्य नीट बघा जरा. ते काय म्हणाले होते? त्याच्या अगोदर त्यांना आव्हान केलं होतं की आले तर पाय ठेवू देणार नाही मुंबईत. त्याच्यासाठी ती भाषा होती. त्यांचं म्हणणं त्याच्यासाठी सुद्धा नव्हती, पण त्याच्यात काय म्हणतायत ते मनोज जरांगे पाटील की आमचा जर आंदोलनाचा हेतू गोंधळ करणं असता तर नक्की वर्षावर जाऊन आम्ही धुतलं असतं. हे बरोबर आहे, बरोबर आहे ना. मग ते वाईट काय बोलले? त्यांना हे आपल्या भाषेतून सांगायचं, अहो त्याच्यासारखा अडाणी माणूस योग्य बोललाय, त्याला तुम्ही परिवर्तित करून कसं लोकांची कानं भरतात बघा. ते काय म्हणाले होते पुन्हा मी सांगतो काय म्हणाले ते. ते म्हणाले होते आम्हाला, हो म्हणले होते की मुंबईत पाय ठेवू देणार नाही. आम्ही तर म्हणलं की कसे ठेवू देणार नाही, तसं जर असतं, आम्हाला जर गोंधळ करायला तिथं जायचं असतं तर आम्ही डायरेक्ट वर्षावर गेलो असतो, असं त्यांचं म्हणणं होतं. आम्ही जाणार होतो आम्ही किंवा गेलो असतो किंवा आम्ही असं केलं असतं असं नाही म्हणाले ते. जर शासनाचं धोरण चांगलं असताना आमचं धोरण चुकीचं असतं तर आम्ही तसं केलं असतं, पण आमचा हेतू आरक्षणासाठी होता, आमचा कोणाला त्रास देण्याचा नव्हता, हे त्यांना सांगायचं. जरा व्हिडिओ नीट बघा, जरा आणखीन एकदा बघा जरा, मग तुम्हाला कळेल. पण तुमची ती सवय, एकच व्हिडिओ काढायचा, त्याच्यातला एक भाग काढायचा वादग्रस्त किंवा काही वाटेल तो, आणि तो तीनदा रिटेक करायचा. किती चलाकीची पत्रकारिता नाही का?
<laughs> कारण आपल्याला माहिती आहे की आपले अंधभक्त मोठ्या संख्येनं, कारण आपल्या पुन्हा एकदा सांगतो, आम्ही खूप सामान्य माणसं आहेत. पुन्हा तुम्ही म्हणाले यांच्या पोटात दुखायलं, माझे किती सबस्क्रायबर, अजिबात नाही. कोणाचे किती सबस्क्रायबर याचे काही देणे घेणे नाही. या जगातली माणसं शून्यातूनच वर जातात. तसं तुम्ही कधी शून्यातून मोठे, आज मोठे झाला, चांगली गोष्ट आहे. परंतु जे काही तुम्हाला मिळालेलं प्लॅटफॉर्म आहे, चांगला उपयोग करा जरा त्याचा. आपण त्या व्हिडिओमध्ये मिस्टर देवेंद्र फडणवीस किती दिवस हे सहन करणार, यामध्ये किरण मानेला बी बरंच धुतलंय बरं का, चांगलं धुता येते तुम्हाला. कोण आहेत किरण माने, काय म्हणतायत ते? किरण माने यांनी मांडलेला जो विषय आहे तो जरा समजून घ्या. तो किती झोंबलाय तुम्हाला त्या पत्रकारितेतून दिसतंय. काय काय वापरले तुम्ही, आता मला संयम सोडावं लागेल, आता तेच करावं लागेल. त्यापूर्वी तर संत तुकारामांच्या अभंगाची तुम्ही थोडीशी त्या ठिकाणी सांगड घातली, पण पण कुशीलजी तुम्हाला संत तुकारामांचे अभंग नाही तो पेलवणार, नाही पेलवणार. संत ज्ञानेश्वराचेच पेलवणार नाहीत ते, संत तुकाराम कधी पेलवावेत तुम्हाला? संत ज्ञानेश्वराचे काय हाल झाले ते या कुवृत्तीनं तुम्हाला माहिती आहे. आणि त्या वृत्तीलाच विरोध आहे बघा सध्यासुद्धा. तुमचा गैरसमज आहे, ब्राह्मण समाजाचं नाव घेऊ नका इथून पुढं. वृत्तीला, ती वृत्ती ज्या दिवशी कमी होईल ना आणि समाजाला दिसेल, त्या दिवशी समाज कोणाही व्यक्तीवर अशा प्रकारचा आक्षेप घेणार नाही किंवा त्याबद्दल बोलणार नाही. पण त्याला सिद्ध करावं लागेल, त्याला सिद्ध व्हावं लागेल. आता कुवृत्ती नाही सोडली आणि समाज त्याच्यावर बोलला तर वाईट का वाटावं? तुम्ही जाता जाता संजय राऊत यांच्यावर बोललात. आम्हाला काही राजकारणाचे देणं घेणं नाही, तुम्ही बोलू शकता, कारण तुम्हाला देणं घेणं आहे, कारण तुम्ही एक लाईन ओढलेली राजकारणाची. फक्त फक्त सत्ताधारी सध्याच्या म्हणलं तर, त्याच्यात बी सत्ताधाऱ्यात बी अजित पवार शिंदे नसले तरी तुम्हाला चालतेत, फक्त फडणवीस यांना धक्का नाही लागला पाहिजे, यांच्यावर कोणी बोललं नाही पाहिजे. त्यांच्यावर बोललं की लगेच ब्राह्मणवाद येतो. अहो ते राज्याचे मुख्यमंत्री आहेत महोदय कुशीलजी, त्यांच्यावर समाज बोलणार की? आज हजारो समस्या आहेत समाजाच्या. आज जरांगे पाटील होते, उद्या दुसरं कोणीतरी जाणारच आहे. शिव्या खावा लागतात तो. शरद पवारला बघितलं नाही का? त्यावेळेला तुम्हाला गुदगुल्या होत होत्या ना मनोज जरांगे पाटलाच्या त्या ठिकाणाहून सुप्रिया सुळेंना वगैरे जेव्हा जेव्हा दुरीतिरी एक्का, हां कशा गुदगुल्या झाल्या असतील नाही का शरद पवारच्या बद्दल जेव्हा समाज, मराठा समाज. पण सुशीलजी, कुशीलजी, सॉरी, पुन्हा पुन्हा ती पहिली मैत्री होती ना तुमच्याशी जरा, तीच माझ्या पुढे येते. पण तुम्हाला माहिती का, शरद पवार यांना शिव्या फक्त मराठा समाज देऊ शकतो. मराठा समाज आपल्या मराठा नेत्यांना शिव्या देऊ शकतो, असं कोणीही इतर समाज आपल्या नेत्याला देऊ शकत नाही. कारण मराठा समाज हा कुठंही नेतेगिरीला स्वीकारत नाही आहे. म्हणून त्यानं मनोज जरांगेसारख्या असेल गावरान, असेल थोडा अभ काही ठराविक ठिकाणी कळत न कळत अभद्र भाषा बोलणारा, पण अत्यंत प्रामाणिक नेतृत्व स्वीकारलं. आणि तुम्ही म्हणता याला नेता कसा म्हणायचं? तुम्हाला आणखीन समाजवादच माहीत नाही, समाज कुणाला स्वीकारतो. तुम्हाला माहिती का नेपाळमध्ये काय झाले ते? एका जज महिला न्यायाधीशाला पंतप्रधानाची संधी मिळते. का? का एवढ्या मोठ्या देशात जाळपोळ झाल्यानंतर सुद्धा झटक्यात काही तासात तिचं नाव का पुढे येत आहे? आणि बालन शहा यांचंही नाव का पुढे येत आहे? कारण हे लोकांनी समाज मना जिंकलेली होती म्हणून येतात ते. म्हणून कुशीलजी, तुम्ही गैरसमज करून घेऊ नका. शेवटी समाज नजर ठेवून असतो, कोण वाईट वागतो, कोण चांगला वागतो. आणि हे बघा, समाज नेहमी किंवा समाजाला नेहमी निसर्ग, मी ते कुठला देवधर्म म्हणणार नाही, निसर्ग आपल्या नियमानंच चालायला लागतो. तो कुणाच्या धर्मनियमानं, तो कुणाच्या मनुष्य निर्माण नियमानं चालवायला लावत नाही. जर कुणी आपले मनुष्य निर्मा नियम केलेले असतील, मानव निर्मित म्हणतो आपण त्याला, त्याला हा निसर्ग मानत नाही. त्याला निसर्ग निर्मितच नियमांना इथं मान्यता मिळते. त्यामुळे जरा तुम्ही थोडंसं जरा संयमाची पत्रकारिता करावी. खरं तर सल्ला नाही देत, कारण आपण त्या व्हिडिओमध्ये सुद्धा सावरकरांचा उल्लेख केला बघा. का? कारण ज्या गोष्टींचं समाजाला थोडंसं, सावरकर आमचे ग्रेट आहेत. मी स्वतः जरी सावरकरावर कोण काँग्रेससारखे पक्ष जर टीका करत असतील तरी लहानपणी आम्ही सावरकराचा इतिहास, ते बाकी त्यांचं काय भूतकाळ असेल आम्हाला काही देणं घेणं नाही, परंतु एक भारतीय राष्ट्रपुरुष म्हणून ज्यांच्यामुळं आमची प्रेरणा वाढलेली आहे, आम्हाला काही माहीत नाही. एखाद्याची दगडामुळे बी प्रेरणा वाढली तर त्याला आपण, तुम्हाला माहिती देव म्हणतो आहे की नाही, दे दगडा म्हणतो. बऱ्याचशा आता मंदिरामध्ये दगड म्हणजे इमेजेस आहेत, प्रतिमा आहेत, काही का असत नाही, त्याला देव म्हणतो. हे तर माणूस होते, ग्रेट सावरकर. आज प्रामाणिकपणे बोलतो की सावरकराविषयी आम्हाला आदर आहे. जेव्हा जेव्हा असे काँग्रेसवाले बोलतात तेव्हा लहानपणी शिकलेले सावरकराबद्दल आम्हालाही कुणाचा खपवून घेत नाही आम्ही. पण तुम्ही तुमच्या संदर्भामध्ये देताना फक्त सावरकरच वापरले ना की समाजाला थोडीशी शंका येते, थोडीशी. तुम्ही जरा दुसरे भगतसिंग वापरायचं, सुभाषचंद्र बोस वापरायचे, दुसरे वापरा ना जरा, खूप मोठमोठे आहेत क्रांतिकार, त्यांचे उदाहरणं कधीतरी घेत जा ना. फक्त सावरकरच घेतलं की थोडं अवघड होतं आहे. आम्हाला बी सावरकर आवडतात, मी आत्ताच सिद्ध करून दाखवलेत आणि खरंच प्रामाणिक आवडतात. जेव्हाही काँग्रेसवाले वगैरे टीका करतात तेव्हा मला ते आवडत नाही आहे. कारण का, ठीक आहे भूतकाळात घडलेले असतील घटना, पण त्यांनी काहीतरी योगदान दिलेलंच आहे. काळा पाण्याची शिक्षा भोगलेली आहे, ठीक आहे, ती भोगताना काही तडजोड झाल्या असतील ती वेगळी गोष्ट आहे, आम्हाला त्याच्याशी काही देणं घेणं नाही, पण त्यांनी भोगली आहे. त्यांना तिथपर्यंत पाठवलं म्हणजे त्यांनी काहीतरी चांगलं काम केलं होतं म्हणून पाठवलं होतं, हे नक्की आम्ही सांगू जगाला ओरडून. पण तुम्ही थोडं जरा जरा ज्याला काय म्हणतो आपण, असे काही पत्रकारिता करताना काही नियम पाळा, काही संकेत पाळा, जेणेकरून समाजाला काही वाटणार नाही. मला वाटतं जर तुम्ही तसं केलं नाही, जर सतत तुम्ही केवळ मनुवादी, केवळ पक्षपाती आणि जातीवादी पत्रकारिता केलीच समजा, तर आम्हाला बी तुम्हाला तुमची जागा दाखवावीच लागेल आमच्या शब्दात. आजच्यासाठी एवढंच, धन्यवाद. शेवटी एवढीच विनंती आहे की हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल तर नक्कीच यूट्यूबवर आपलं B B C Kaij Live हे चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.